नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा नवीन पार्टमध्ये. तर आज आपला सेकंड पार्ट आहे होम मिनिस्टरचा. तर तुम्ही तो सेकंड पार्टमध्ये किती मजा आणि तुम्हाला फर्स्ट पार्ट आवडला असेल तर तो पार्ट डिस्क्रिप्शनमध्ये आहेच, त्याची लिंक मी दिलेली आहे. तर तुम्ही तो पार्ट नक्की बघा आणि हा व्हिडिओ पण एन्जॉय करा.
आहा, शांताबाई. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्यानंतर तुम्ही या आता. हा. आता इकडे या. हा, तो द्या ना मला. या आता इथे उभे राहा, इकडे उभे राहा, इथे उभे राहा. हा इथे. आता एक जण इथे उभे राहा. क्या बात आहे. हा. ठीक आहे.
धावत नाही, हलवलं यायचा.
मावशीने सॅल्यूट. बसून. हा, क्या बात आहे. हा, चला चला, बसून घ्या, बसून घ्या. तुम्ही इकडे बसून घ्या, आजी तिथे बसून घ्या, बसून घ्या. धन्यवाद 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 चला जोरदार टाळ्या, क्या बात आहे. देऊन त्यांना देऊन टाका. हा हा चला पटकन या. हा फुगडी घालायचे जमली आजी आधीच. या हा फुगडी घाला दोघांनी. आधीच जमले आता ना ते भिरकून काढायला दिलं. हा हा चला, हा पाडू नका. चला एक, चला 1 2 3 डीजर.
DJ Jack Jack Jack.
धन्यवाद. हा हा काय करतो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काही हरकत नाही. तुम्हाला सांगतो बघा, जोरदार टाळ्या वाजवा. मावशी काय नाव? शांताराम बालगुडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा माऊलींसाठी. खूप छान एन्जॉय केले. कसं वाटलं तुला?
छान वाटलं.
छान वाटलं. हा आता तुम्हाला सांगतो बघा, इकडे बघ, इकडे तुम्हाला सर्व सांगतो बघा की स्त्री स्त्री ही फक्त नावापुरती परकी असते. बघा मी काय म्हणतोय, स्त्री ही फक्त नावापुरती परकी असते. कारण ज्यावेळेस स्त्रीचा जन्म होतो ना तेव्हा पहिले कपडे आणि पहिला नाव हा सुद्धा देखील माहेरचा असतो आणि अंतिम संस्काराला देखील पहिली साडी ही माहेरची असते. म्हणून स्त्री ही परकी नसते तर ती आपलीच असते. तर धन्यवाद, खूप छान. हा हा चला, हा यांना बक्षीस देऊया आपण. हा माझा काय पाया पडताय मावशी? हा चला चला एकदा तिकडे बघा ना, तिकडे बघा ना, तिकडे बघा ना, इकडे जवळ घ्या, म्हणजे यांचा पण फोटो येईल ना सोबत. इकडे जवळ घ्या, म्हणजे मागे फोटो येईल यांचा असं. इकडे इकडे या, इकडे या. हा सगळे येतील ना तिकडे बघा.
झूम कर.
हो क्या बात आहे. चला भावाचा डिमांड आहे, करावं लागेल. चला थांबा ना. आपले सडवे गावचे सुपुत्र अमित चव्हाण, आशिष चव्हाण यांचा दापोली आपला मुंबईमध्ये दादर हिंदमाता येथे दापोलीची परी सारी हा शॉप आहे. तुम्हाला सांगतो बघा की आपण सगळ्यांनाच मोठी करतो, आपण घरच्यांना सोडून सगळ्यांनाच मोठी करतो. मग कोण दादा भाई असतील सगळ्यांनाच मोठी करत जातो. मग गुजराती भैये मारवाडी असतील, आपण देण्या घेण्याच्या साड्या काय असतील लग्नात असेल शुभकार्यात ज्या घेतो त्या आपण स्वस्त भेटतात म्हणून मारवाडी गुजराताकडे आपण घेतो. पण आपल्याच माणसाकडे भले तुम्ही 1 रुपया एक्स्ट्रा द्या, पण आपल्या माणसाकडे खर्च करा आणि आपल्याच माणसाला मोठी करा. तेव्हा हा असा दुकान आहे सगळ्या. मी तुम्हाला सांगतो, आम्ही स्वतः इथे जाऊन खरेदी करतो दापोलीची परी सारी जय या ठिकाणी. आणि आपल्या गावातील झालेला मोठा माणूस हा फार मोठा करायचा आहे आणि ही भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे, म्हणून त्यांना देखील शुभेच्छा. आणि या दापोली परी सारीच कडून ही तुम्हाला गिफ्ट ते देत आहेत, दादा देत आहेत. हा चला एकदा फोटो घ्या सगळे. दापोली परी घ्या. चला 1 2 3 डीजे. चला चला डीजे.
चला, धन्यवाद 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 धन्यवाद. बाबांनी काय उड्या मारल्या की बदक उड्या मारल्या त्या मला माहिती नाही. चला, काय हरकत नाही, बसून. हा, तुमच्यात कोणाला खेळायचं अजून? तुमच्यापैकी खेळायचं अजून? बघा, शेवटची संधी आहे, शेवटची संधी, शेवटची संधी आहे. अजूनही कोणाला खेळायचं असेल तर खेळू शकता. आता येथून कोणाला एंट्री मिळणार नाही. एकूण मला वाटतं 10 बक्षीस आहेत आणि 2 पैठणी आहेत त्यातील, आणि 8 बक्षिसं इतरांना मिळणार आहेत जे फायनलमध्ये प्रवेश करतील त्यांना. सूचना घ्या, सूचनेचा पालन करा, माझ्याकडे लक्ष द्या. जर माझ्याकडून जर लक्ष तुमचं हटलं तर तुमची दुर्घटना, घटना, अपघात होऊ शकतो. त्यामुळे माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे, कान माझ्याकडे ठेवायचे आहे. काय करायचं, काय काय करायचं सांगा, काय नाही समजलं? लक्षात घ्या, काय करायचंय, एक गाणं लागेल, एक गाणं लागेल, त्या गाण्यावरती नाचत नाचत पळायचंय, पळायचंय नाचत, जो नाचणार नाही
थांब थांब ना, थांब ना,
राऊंड करा, तसं राऊंड करा, कम्प्लीट राऊंड करा. चला, हा, तुमच्या गृहीत तिथे बघा, ती
झूम कर, झूम कर थोडा.
थांब.
बादली लक्षात घ्या, बादली लक्षात घ्या, तुमची बादली आता बघा, बादली लक्षात घ्या, बादली, तुमची बादली लक्षात घ्या, बरोबर?
मीडियम त्याच्यापर्यंत झूम कर अजून. हा, बस बस बस, घे
चला ना, एवढा पुढे नाही, मी घेतो मागे त्यांना, मागे हो तुम्ही, वा मागे, वा मागे, हा चला, वा मागे थोडं, चला वा मागे, वा मागे, चला. आता सूचनेकडे लक्षात द्या, महत्वपूर्ण सूचना आहे बघा, लक्षात घ्या, ऐका, महत्वपूर्ण सूचना आहे, तुम्ही ऐकलात तर तुम्हीच बाद व्हाल. बघा आता जसे हात ना तसेच राहायचंय, फक्त चेहरा इकडे करायचा आणि असा उलट उभं राहायचंय, उलट अपोजिट, अपोजिट करा. चला सगळ्यांनी सोडा, अपोजिट राहा, अपोजिट, हा हा, येस, अपोजिट घ्या,
झाला टाइम. लास्टच्या राऊंड
लास्ट
घ्या, घ्या, राहिलात.
असं जाणतील तिकडं नाही.
कप उचलतील सर्कल मध्ये.
आम्हाला बोलायचं नाही.
आता बघा, आता लक्षात घ्या काय करायचंय.
काका.
लेंड्या आपल्या दोघांच्या मम्मी आहेत.
चला रिलॅक्स व्हा,
हो रे,
रिलॅक्स व्हा.
पण दोघांनी लक्ष नाही दिलं.
ऐका, लक्षात नसेल बघा, मी आता परत, मी आता रिपीट नाही करणार, आता मी काय आहे ते बोलून टाकणार, तुम्ही ऐका नाही ऐका मला नाही करायचंय.
अरे हो, तुझी काकीच पण आहे. हो, मम्मी आणि काकीचा प्रेम बघ.
लक्षात घ्या काय करायचंय, रिलॅक्स व्हा, रिलॅक्स व्हा.
2 दिवसा अगोदर लग्न झालं.
काय करायचंय, हातात हातच घालून ठेवायचंय घट्ट, नाही कोणाला सोडायचा हात नाही, हात पकडता येणार, असेच हात पकडायचे आणि धावत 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 यायचं, चालत या, धावत या, पळत या. कसं करायचंय की जेवढ्या जणी आहेत ना तेवढ्यानी ग्लास उचलायचा आहे.
मम्मी छोटी काकी पळती.
ग्लास कसं उचलायचंय बघा, हातात हात ठेवायचा आहे,
थांब थांब, हलू नको.
असं ग्लास उचलायचं आहे. पहिला एक मेंबर उचलेल, त्यानंतरचा दुसरा उचलेल, अशा 5 जणी आहेत. 5 जणीने ग्लास उचलायचा आणि पळत पळत पुन्हा इकडे यायचं आणि यांच्याकडे आल्यानंतर ते ग्लास तुम्ही पटापट त्यांच्या तोंडातून घ्यायचं आणि ग्लासमध्ये याच्यामध्ये बादलीत टाकायचं. याच्यामधून तुमच्यामधून फक्त 2 ग्रुप जिंकेल, एक ग्रुप बाद होईल.
पण आली ना श्रावणीला फोन कर.
कोण?
सगळ्यांनी घ्यायचं. 5 जणींनी 5 ग्लास आणायचे आहेत.
जाऊन आलो
जा लवड्या घरी काय सांगायचं?
हाताने घ्यायचं नाही, हाताने इथे यांच्या हातात द्यायचं नाही, ते तुमच्या हातातून घेतील, तोंडातून ते घेतील.
अरे मला मी पण येताना ट्रायपॉड आणीन ना.
तुम्ही त्यांच्या तोंडातून पटापट घ्यायचा, तुम्ही घ्यायचा त्यांच्या हातून.
सांग सांग की सोबत तिकडे त्याच्या मामाकडे चालले.
ग्रुप सोडायचा नाही.
तू सांग, मी इथं व्हिडिओ बनवतोय.
त्याकडे गेम आहे.
समजलं तुम्हाला?
तू सांग.
5 जणींनी 5 ग्लास आणायचे आहेत.
तू ये नाहीस तर तू नाही सांगणार ना.
5 जणींनी 5 ग्लास आणायचे आहेत.
अरे पण मला बोलणार बाबा, मला शिव्या घालणार पण ते.
पकडा, चला रेडी, पकडा, चला रेडी. समजलं कसे खेळतायत? बाकीच्या ग्रुपनी बघा कसे खेळतायत ते. थोडंसं मागे हो ना, थोडंसं तुमच्यावरती पडू शकतात त्या पडू शकतात. एकाच ग्राउंडमध्ये 5 ग्लास फिरत फिरत 5 फेऱ्या नाही, मी काय सांगतोय, एकाच राऊंडमध्ये 5 जणीने ग्लास उचलायचा आहे. तिथेच फिरायचं आहे 5 जणीने आणि 5 ग्लास उचलायचे आहेत. ओके रेडी? थोडंसं मागे, अजून थोडंसं मागे जा, थोडंसं. चला एकदा जोरदार टाळ्या वाजवा या खेळासाठी. बघा किती धमाल, मस्ती, धमाल. तुम्हाला मजा येते ना? तुम्हाला आवडते ना? दीदी कसं वाटतंय खेळ? कितवीला आहे तू?
9वी.
या अंगठ्या सुपीला पकडला.
10वीला आहे. तुला एक प्रश्न विचारू? हा नको. कुठे गेला तो दादा? मगाशी होता तो, आहे ना? ये दादा इकडे. कितवीला आहे तू? 12वीला. झाले 12वी? ये इकडे. दादासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. काय नाव?
संदीप वालन.
तिकडे तिकडे. हा काय नाव?
स्वरूप संदीप वालन.
ओके. 12वी आत्ता रिझल्ट लागला 12वीचा. किती मार्क्स मिळाले?
57.
57. जोरदार टाळ्या वाजवा, अभिनंदन करा याचं.
अभिनंदन.
हा, खूप सारे अभिनंदन. एक प्रश्न विचारतो, सोपं उत्तर आहे. हा सांगशील ना? ओके. बघा, फक्त क्विक क्षणातच सांगायचं आहे. जर तू क्षणातच सांगितलंस तर तुला पुढच्या इयर्स 15वीला तुला 90% पडतील. काय क्षणातच सांगितलंस तर, हा? आणि नाही सांगितलंस तर तू पास होशील. हा फक्त. हा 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 हा. चला जोरदार टाळ्या वाजवा याच्यासाठी. बघा प्रश्न असा आहे की मोहनदास करमचंद गांधी यांच्या वडिलांचं नाव काय? अरे देवा, कितवीला आहे?
12वी कंप्लीट.
मोहनदास करमचंद गांधी यांच्या वडिलांचं नाव माहीत नाही. तुला महात्मा गांधी माहिती आहेत? गांधी माहिती आहेत? कुठे बघितले गांधी?
नोटवरती.
<laughs> नोटवरती. ओके. घरात नाही बघितले?
नाही.
घरात नाही आहेत नोट. ओके. कोण सांगेल मोहनदास करमचंद गांधी यांच्या वडिलांचं नाव? हा, अरे काय किती सोपं उत्तर आहे.
महात्मा.
हा, मोहनदास करमचंद गांधी यांच्या वडिलांचं नाव मी ऑलरेडी सांगितलंय पूर्ण नाव, आणि यांना
मी सांगू का?
गांधी.
करमचंद आहे.
मी सांगितलं.
जोरदार टॅलेंटला यांच्या जोरदार टाळ्या वाजवा. ओके, फर्स्ट क्लासमध्ये पास होशील तू. तुम्हाला सांगतो बघा, ही किमया कसली आहे माहिती आहे? मोबाईलची. सांगतो बघा तुम्हाला का, की एक वेळ घरात भाकरीसाठी पीठ नसलं तरी चालेल, एक वेळ घरात भाकरीसाठी पीठ नसलं तरी चालेल, पण यांच्यासारख्या मुलांच्या मोबाईलला पहिला नेट असणं फार गरजेचं आहे, म्हणून असणं फार हे आहे, बरोबर ना? चला, आवडलं असेल तर जोरदार टाळ्या वाजवा. आता आपण खेळायला सुरुवात करतोय. खेळ समजलं तुम्हाला? तुम्हाला खेळ समजलं? तुम्हाला समजलं? ओके दादा, लक्ष ठेवा तुम्ही, तुमच्यावर पण त्यांचा अवलंबून आहे.
हे आयुष पोरं बघ कुठे आहेत दोन्ही.
पटापट पटापट टाकायचे. जे पहिले ग्लास जमा होतील तो ग्रुप जिंकणार आहे. चला, कोणा कोणाला वाटतं की हा ग्रुप जिंकावा? टाळ्या वाजवा. कोणा कोणाला वाटतं हा ग्रुप जिंकावा? कोण नाही, तुमचं कोण नाही आहेत. कोणाला वाटतं हा ग्रुप जिंकावा?
ओ लेंड.
कोणाला वाटतं हा ग्रुप जिंकावा? त्यामुळे किती रागात बघतात. हा. चला, 1 2 3 डीजे. चला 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 चला, हा सोडायचा नाही, हा सोडायचा नाही. चला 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 चला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. थांबा,
हे मागाशी पण पडलेले.
म्हणून मी मगाशी सांगितलं, माझ्याकडे जो लक्ष देईल तो फक्त जिंकू शकेल. तुमचं लक्ष नव्हतं याचा अर्थ तुमचं लक्ष नव्हतं, म्हणूनच लक्ष नव्हतं म्हणूनच असं होतं. तर एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या जिंकल्या या ग्रुप. तुम्ही तिकडे बाजूला बसा, तिकडे लांब बसा. या दोन, या दोन, 1 आणि 2. चला बसून घ्या पटकन. या इकडे, इकडे या, या लवकर या, या इकडे.
ला.
या बसा. तुमचे आहेत कोण आहेत? मग बोलवा ना. चला, आपापली बायको ओळखा आणि या. चला पटापट, आपापली बायको ओळखा. या लवकर या.
पप्पा कुठे?
चला चला चला, या पटकन या, या लवकर. चला, कोण आहेत? या की. अरे टेन्शन आला ग. आपली बायको ओळखा आणि बाजूला उभे राहा. चला पटकन. हा, ये बायको. अहो या, असं काय करताय? या एवढं, या या, प्रेमाने बस. या या व या दादा, या या लवकर. हा पॅन्टवर काय हरकत नाही ना? नाही हो, फुल पॅन्टवर आहेत. काय बोलता पॅन्टवर? फुल पॅन्ट आहे हो.
काय जेवण ना, तेच ना. या या दादा, तुम्ही इकडे या. दादा या इकडे. कोण आहे तिकडे? चला जाऊ दे, जे आहे ते आहेत. दादा या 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 लवकर या या हो या या तुम्ही या लवकर या लवकर या इकडे या. बायकोला घेऊन या, बायकोला घेऊन या. चला हा या इकडे, या इकडे. इथे उभे राहा. हा तुम्ही इकडे या या
अरे संतोष कुठे गेले?
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? अध्यक्ष आहेत काय? हो या अध्यक्ष साहेब या इकडं. हा 6 वर्ष झाली. वहिनी तुमच्या लग्नाला?
6 वर्ष.
नक्की?
6वं चालू.
ओके, 6वं चालू आहे. ओके, झाली अॅनिव्हर्सरी झाली?
झाले.
ओके, तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज?
Love marriage.
अरे वा, ग्रेट. जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हा मला सांगा की जर बायको रागवली तर तुम्ही कसे म्हणता?
कॅडबरी देऊन.
हो, कॅडबरी, कॅडबरी बस, कॅडबरी, कॅडबरी पुरते नक्की? हा नक्की ना? चला आता तुमच्या दोघं, चला आता जाऊ दे इकडे. तुमचं
15 वर्ष.
आणि तुमच्या?
माझे पण 15 वर्ष.
15. लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज तुमचं?
Arrange, love and arrange.
हां, मग पहिलं कोणाला कोण पसंत पडलं?
मला ती पसंत.
हा तुम्हालाच पडणार पसंत. असं काय गुण आहे यांच्यामध्ये की तुम्हाला पसंत पडले? टेन्शनमध्ये आल्या वहिनी.
सगळे गुण चांगले आहेत.
सगळे गुण चालले. मग पहिला प्रपोज कुणी कोणाला केला?
केला.
तुम्हीच करणार ना, तुम्हाला बायको पाहिजे मग. हा आता मला सांगा. हा
बायको नाही, मुलगी पाहिजे होती ते.
ओके, मुलगी पाहिजे होती. ओके, मला सांगा की जर तुमच्या दोघात जर भांडणं झालं तर पहिला माघार कोण घेतो?
मीच घेतो.
खरं नाही? खरं आहे यांचं. हा चला इकडे. तुमच्या लग्नाला किती वर्ष आले?
23.
23. नक्की ना? ओके, खूप प्रेम आहे तुमचं? हो. एवढे विचार करून काय सांगताय? हा वहिनी तुमचं? हो नक्की ना? ओके, तुम्ही टेन्शनमध्ये आहात नाही ना? तुमच्या लग्नाला किती वर्ष आले?
20 वर्ष.
नक्की ना? हां, तुमचा लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे?
अरेंज.
अरेंज मॅरेज आहे. ओके, कुणी कोणाला बघायला गेलं होतं पहिलं?
पहिला.
बरोबर. पहिले आहे ना पाहता क्षणी तुम्ही होकार दिला?
हा.
हा नक्की? ओके ओके, लहानपणापासून.
पासून बघत होतो तिला.
ओके ओके, लहानपणाचं लव्ह मॅरेज आहे का? हां वहिनी काय तिकडे कोण आहे? गाडी. हां, कसं वाटतंय आज बायको बरोबर तुम्ही खेळायला तुम्हाला संधी मिळते?
छान वाटतंय. आधी पहिले ते कधी उतरतच नाही खेळायला, असे डान्स पण करत होती, जरा बरं वाटलं बघून, छान वाटलं तिला बघून.
आणि तिने असंच हे करत राहावं, स्वतःचं म्हणजे एन्जॉय करत राहावं या कार्यक्रमात.
बाईचे एक्सप्रेशन बाहेर आले.
ओके वहिनी, तुम्ही सांगा की आज जागर महिलांचा कार्यक्रम आहे, खेळाचा कार्यक्रम आहे, आज सर्व जमलेल्या सर्व माहेरवसनी सासरवसनी
कसं वाटतंय?
हलतोच केवढा रे, असं कशी बोललो
ज्या आहेत महिला, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल, त्यांना काय संदेश द्याल एक चांगला
काय बोल मस्त मांजरचे.
सांगा ना.
कॅमेरा बिमेराची पट्टी बिट्टी लावायची, असे उभं करायचा.
हा, तुम्हाला बरं वाटतंय, त्यांना नाही बरं वाटत? हो हो, या नाचताय, तुम्हाला बरं वाटतंय?
न.
सगळ्यांना बरं वाटतंय का? तुमचं लव्ह मॅरेज आहे की arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage आहे. तुमच्यात जर भांडणं झाली तर पहिला माघार कोण घेतो?
माघार मीच घेतो, पण 4-5 दिवसानंतर.
काय खरं नाही बाबा. नक्की वहिनी बोलता तर कोणच घेत नाही, भांडतच असं काय करणार. चला शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, जर भांडणं झाली तर माघार कोण घेतो?
मी.
हेच घेतात, कारण गरज तुम्हाला आहे, म्हणजे माघार तुम्हीच घेणार, बरोबर की नाही?
तरच माघार घेतो पहिला.
म्हणजे नेहमी तुम्हाला म्हणायचं ह्याच हेच चुका करतात, हा जास्त करतात. तर एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी, सगळ्यांसाठी. दादा तुम्ही काय सांगाल या मंडळाला, काय चांगला सामाजिक संदेश द्याल? सर्व महिला वर्ग आहे, पुरुष वर्ग आहे, काय सामाजिक संदेश द्याल?
सामाजिक संदेश म्हणजे आज जर तुम्ही कोणत्या कला क्षेत्रात असाल, जर तुमच्याकडे कोणती आवड असेल, कोणता छंद असेल, तर त्या गोष्टीला तुम्ही सामोरं जा. म्हणजे एक समाजात एक सामाजिक जागरूकपणा द्या, हा संदेश.
अजून काय रे कार्यक्रम आज रात्री?
ओके, धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवा दादांसाठी.
डान्स आहे, डान्स आहे.
आणि आजच्या या माझ्या खेळाबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा आहे ना,
नाटक बिटक नाही आता काय?
खेळाबद्दल सांगायचं झालं तर तुमचे खेळ मी प्रत्येक वेळी आणि प्रत्येक खेळ बघतो आणि खेळाबद्दल
हे पोरांचाच आहे, पोरांनी नाटक बिटक घेतलं असेल.
तू काय घेतलं?
तर खूप मला तर वाटतंय गेल्या वेळी तुमचा खेळ
काहीच नाही.
अरे तू बोललास ना मी एकटा नाचलो.
बघितला त्यावेळी वयस्कर ज्या लेडी आहेत, म्हणजे 75, 70 त्यांना नाचताना खूप आनंद वाटला. ज्या प्रकारे तुम्ही जो प्रपोजचा कार्यक्रम केला, हा क्षण त्यांचा म्हणजे पहिल्यांदा असेल की जुन्या पिढीला जो प्रपोज हा प्रकार काय,
घरातून जाऊन येऊया.
कुठनं
आणि दुसरा जो
माझ्या
का?
वॉकिंग म्हणजे
ट्रायपॉड घेऊन आलो असतो हे आपल्या
चला ये.
कॅटवॉक जो हा प्रकार
डान्सचे शूट करायला.
हा.
केला आणि जो कॅटवॉक दाखवला ज्या महिलांनी, हा एक प्रकार नवीन म्हणजे त्यांच्यासाठी काहीतरी नवीन आहे.
कुठं होतंय?
म्हणजे अशा गोष्टी जुन्या पिढीला नवीन पिढी शिकवते, हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि जशा जुन्या पिढी आहेत तशाही नवीन पिढीने त्या गोष्टी समजून घेऊन त्या संस्कृतीला आपण जपलं पाहिजे, एवढंच सांगू इच्छितो.
कुठं झालंय सर्व?
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. तुम्हाला मी एक जाता जाता सांगतो की मित्रांनो, की इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीकडे, प्रत्येकाकडे एक वेगळं टॅलेंट आहे, प्रत्येकाकडे एक वेगळं पण आहे.
तुम्हाला सांगतो बघा, इथे बसलेल्या प्रत्येकाकडे एक वेगळं पण आहे, वेगळं टॅलेंट आहे. प्रत्येकाकडं कोणतं ना कोणतं तरी टॅलेंट आहे. ज्या दिवशी मित्रांनो तुमचं हे वेगळंपण, तुमचं हे टॅलेंट तुम्ही ओळखाल ना, त्या दिवशी असं समजा की तुमचं जगणं हे सुंदर झालेलं असेल, तुमचं जगणं सुंदर झालेलं असेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील हेच केलं. आपल्या 18 पगड जातीतील मावळ्यांना एकत्र केलं आणि त्यांच्यातली टॅलेंट आणि वेगळंपण ओळखलं आणि तुमच्या आमच्यासाठी स्वराज्याची निर्मिती केली. ही खरी वस्तुस्थिती आहे. चला आपण खेळाकडे वळतोय. आता काय करायचं, एक डीजे लागेल, त्या डीजेवरती आपल्या आपल्या बायकोला उचलून घ्यायचे आणि डान्स करायचा आहे. चला 1 2 3 डीजे. चला उचला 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 उचला. हा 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 हा, चला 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 चला. काय काय होतं, काय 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 होतं, टाळ्या टाळ्या होतं, टाळ्या टाळ्या टाळ्या. अहो, धन्यवाद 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 डीजे, धन्यवाद. चला आपण बसायचं आहे.
चार्जिंग कमी आहे.
छान वाटलं ना? हा ओके. चला नेक्स्ट नेक्स्ट जोडी. छान वाटलं या. चला नेक्स्ट जोडी, चला
हा आलो.
हाफ सीन घेतोयस?
पटकन.
हा
तुमचं झालं खेळून? फक्त दोनच राहा, फक्त दोन जोड्या, फक्त एकच एक जोडी बसा, बसा बसा, फक्त दोन.
छोटे सीन घे ना.
चला फक्त दोन.
अरे मध्ये नको जरा.
अजून एक जोडी कुठे आहे? अजून एक कुठे ग्रुप?
कट कर, कट कर, हे नको घेऊ.
अजून दोन, एक ग्रुप कुठे आहे? हा एक ग्रुप. धन्यवाद. कोण जिंकला ग्रुप? कुठला ग्रुप जिंकला? ओके. हा यांचा कुठला ग्रुप जिंकला?
भांडा भांडा.
परत परत नाही होणार. कुठला जिंकला? दादा हा जिंकला. ओके चला विजय, चला ओके. या या वहिनी, या या इकडे या. चला या इकडे या, या इकडे या. आलेत दादा, आलेत सगळ्यांचे? आलेत का?
मी का नाही सॉरी बोललो माहितीये? पप्पांना डाऊट आहे मला.
आलेत वहिनी, आलेत का?
त्यात काय?
आहेत?
ती येत होती म्हणून आम्ही आणले.
हो, आहेत का? यांच्या टिकल्या बघा कुठे आहेत का? पुढे या, लवकर या.
आलास ना डाऊट मे बी, तर तू आरामात फसणार, मी गॅरंटीड सांगतोय.
या. या लवकर या, चला पटापट.
काय म्हणतात त्याला, एक्सपिरियन्स वरनं सांगतो.
हा, एकदम तयारी झाली हा.
मग आता काय सांगायचं?
चला या लवकर या.
आता राहू दे, आता काय नाही करू शकत. तू पहिला मी तुला फोन करणार होतो, फोन पण करायला विसरलो.
तुमचं नाव आलं तर ओवीला पळून गेला.
चला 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 पटापट या.
अविला ह्याला पकडली माझ्या इथे ठेवली नदी, तेव्हा ओवीला तिकडून पळून गेला मागं.
इकडेच या, असं इकडेच या. हा, काय करायचं सांगा सगळ्यांनी, यांच्याकडून काय करून घ्यायचं? हा,
हे डान्स.
डान्स करून घ्यायचं. चला डान्स करायचंय, या. हा, उचलून करा किंवा असं करा, तुम्हाला जे सहज शक्य होते ते करा. चला डीजे, 1 2 3, चला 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 चला, उचला, नाही तर उचला, त्यांना उचला. हा. टाळ्या टाळ्या वाजवा. धन्यवाद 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 धन्यवाद. काय झालं? काही हरकत नाही. चला, सगळ्यांचे मनपूर्वक आभार. सगळ्यांनी बसून घ्यायचं आता. चला 3, चला चला, ओहो, चला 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 चला, अरे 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 अरे, हा हा, चला चला चला, हा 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 हा, चला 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 चला, चला चला, धन्यवाद धन्यवाद. हा ग्रुप जिंकलेला आहे, जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. ओके.